नमस्कार, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय स्वतः. सिंदखेड राजामध्ये नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढवत आहे आणि या निवडणुका लढवण्यासाठी व जिंकून येण्यासाठी आणि जिंकून आल्यानंतर आपण हाती घेतलेले कार्य पूर्ण करण्यासाठी प्रत्येक पक्ष आपले जाहीरनामे जाहीर करीत असतो. तसेच आम्हीसुद्धा आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज सिंदखेडराजा विकासाचा आराखडा प्रसिद्ध करीत आहे. तेव्हा गावातील सर्व नवयुवक, तरुण मित्रमंडळ सर्वांनी या जाहीरनाम्याचे पूर्ण वाचन करून आणि पूर्ण 5 वर्ष आम्ही सांगित असलेल्या जाहीरनाम्याचा होत आहे की नाही याची शहानिशासुद्धा करण्यासाठी कटिबद्ध राहावे. आमचा जाहीर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जाहीरनामा असा आहे. 1 नंबर, उत्पादन शुल्कच्या तुलनेने शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांसाठी डिझेलवर नांगरणी, पेरणी, कोळपणी ही अवजारे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी नगर परिषद स्वीकारील. मुद्दा नंबर 2, आपल्या शहरामध्ये भूमिहीन, शेतमजूर व सर्वसाधारण अतिअल्प भूधारक नागरिकांसाठी 4 पीठ गिरण्या सोलरवर उपलब्ध करून देणार आहे. एक जिजामाता नगरमध्ये, दुसरी महात्मा फुले हायस्कूलच्या परिसरामध्ये, तिसरी राजवाडा परिसरामध्ये, चौथी लहाना बौद्धवाडा व मोठा बौद्धवाडा या ठिकाणी सर्वसामान्य परिस्थितीतील माणसं असल्यामुळं त्या ठिकाणी 4 पीठ गिरण्या सर्व समाजासाठी उपलब्ध करून दिल्या जाईल. शहराला दररोज पाणीपुरवठा होईल अशी परिस्थिती आम्ही निर्माण करू. त्यासाठी खूप मोठाचे नियोजन आहे, ते नियोजन आम्ही त्या ठिकाणी बसवू. ते जरी लवकर झाले नाही तरी कमीत कमी चौथ्या दिवशी शहराला पाणीपुरवठा निश्चित करू. चौथा मुद्दा, जनतेला सोबत व विश्वासात घेऊन काम करणार आहोत. त्यासाठी दर 3 महिन्याला नगरसभा आयोजित केल्या जाईल आणि या नगरसभेमध्ये मागच्या 3 महिन्याचा आराखडा व पुढील 3 महिन्याचा आराखडा जनतेसमोर मांडला जाईल. शिक्षण क्षेत्रामध्ये होत असलेला व्यापार हा बंद करण्यात येईल. आज आपल्या शहरामध्ये खूप काही विद्यार्थी येण्यासाठी उत्सुक आहे, परंतु कॉफी हा व्यापार होत असल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी टिकत नाही. कदाचित हा मुद्दा काही लोकांना आवडणार नाही, परंतु भविष्यात आपल्या मुलाबाळांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो राबवला जाईल. मुद्दा नंबर 6, शहरामध्ये शहरी विकास, ऐतिहासिक विकास, औद्योगिक विकास या विकासाच्या माध्यमातून सर्व योजना पूर्ण केल्या जाईल व सिंदखेड राजातील दारिद्र्य, आर्थिक विषमता व बेरोजगारी दूर करण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. मुद्दा नंबर 7, सिंदखेड राजा राष्ट्रीय स्मारक घोषित होण्यासाठी सिंदखेड राजा शहरापासून सिंदखेड राजामध्ये प्रवेश करण्यासाठी 3 रोड आहे, देऊळगाव राजा आहे, जालना आहे, मेहकर आहे. ज्या ठिकाणी आपली हद्द सुरू होते त्या ठिकाणापासून रोडला 10-10 फुटावर सौंदर्यीकरणाची वृक्षारोपण, मग अशोकाचे झाड असेल, नारळाचे झाड असेल किंवा पामचे झाड असेल, ज्यावेळेस एखादा अधिकारी म्हणा, मंत्री म्हणा गावात प्रवेश करतील तो तो या झाडांच्या छायेतून प्रवेश करेल आणि तो ऐतिहासिक जिजामातेच्या गावाला एक प्राधान्य देऊन आजपर्यंत जे कोणी केलं नाही ते आपण केलं, याचा फायदा आपल्या गावाला निश्चित होईल. आठवा मुद्दा, शहराजवळ असलेली वन विभागाची जमीन शहरातील विकास प्रकल्पासाठी उपलब्ध करून देण्याची व मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नगर परिषदला व्यापारी स्वरूप देऊन नगर परिषदचे उत्पादन वाढवणार व या उत्पादनातून नगर परिषदला नो प्रॉफिट नो लॉस या धर्तीवर एक दवाखाना व एक मेडिकल उपलब्ध करून देणार. आज आपण बघतोय, शहरासारख्या ठिकाणी डॉक्टरला पेशंटला हात लावायचे 400 ते 500 रुपये आहे. पोट कापायचं म्हणलं तर 50,000, 30,000, 20,000, 5 रुपयाची गोळी 100 रुपयाला आहे. 700 रुपयाचे इंजेक्शन 40,000 रुपयाला आहे. हा जो डॉक्टर व्यवसाय क्षेत्रामध्ये होत असलेला भ्रष्टाचार आपण कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. शहरामध्ये हा भ्रष्टाचार खूप मोठा आहे. सिंदखेड राजामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार आज होताना दिसत नाही. सिंदखेड राजामध्ये गेल्या अनेक दिवसापासून जनता स्वर्गरथाची मागणी करीत आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. आमची सत्ता आली की ती आम्ही त्वरित करणार आहोत. सिंदखेडराजा शहरांचा सर्वांगीण अनुशेष पूर्णपणे भरून काढण्याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. सिंदखेड राजा जिजाऊ जन्मस्थान विकास आराखडा निधी मंजूर आहे, परंतु त्यात काम आतापर्यंत कोणतेही झालेले दिसत नाही. कामही झाले पाहिजे आणि आता त्या निधीमध्ये वाढीवसुद्धा आलं पाहिजे, यासाठी आम्ही सतत प्रयत्न करणार आहोत. जिजाऊ जन्मस्थान राष्ट्रीय स्मारक घोषित व्हावे यासाठी सतत प्रयत्न करणार आहोत आणि ते घोषित करणार आहोत. जर आपलं सिंदखेडराजा राष्ट्रीय स्मारक घोषित झालं तर आपल्या शहरातील एकही सुशिक्षित बेरोजगार राहणार नाही, सर्वांना रोजगार मिळेल. म्हणून राष्ट्रीय स्मारक घोषित होण्यासाठी.